4 तारखेला कार्यक्रम होतोय, काय सांगाल?
दरवर्षी मी जवळपास 30 वर्ष म्हणजे पुरंदर तालुक्यात जिल्हा परिषद अध्यक्ष आल्यानंतर सातत्यानं 25 वर्ष 4 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला आमच्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं आदर्श गुणवंत शिक्षक पुरस्कार आम्ही प्रत्येक वर्षी 4 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही देत असतो. पुरंदर तालुका खरं तर विद्यार्थ्यांचं माहेर विद्या म्हणजे शिक्षकांचं त्या ठिकाणी प्रचंड संख्या आहे, बुद्धिवादी लोक आहेत आणि खऱ्या अर्थानं पवित्र असं ज्ञानाचं काम शिक्षक मंडळी करतात. वर्षातनं त्या ठिकाणी त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. या भूमिकेतनं माझ्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं सातत्यपूर्वक हा आम्ही कार्यक्रम राबवत असतो. खरं तर प्रत्येकाला शिक्षकांच्या ठिकाणी गुरु असतो, गुरुमुळे त्या व्यक्तीची प्रगती घडते, सर्वांगीण विकास त्या व्यक्तीचा होतो आणि शिक्षक खरं तर प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट घेऊन मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्याला आदर्श नागरिक घडवायचं काम शिक्षक करतात. अशा गुणवंत गुरुजनांचा सत्कार झाला पाहिजे या भूमिकेत आमची संस्था जाणीवपूर्वक हा कार्यक्रम राबवतो. आत्तापर्यंत संस्थेवतीने जवळपास पुरंदर तालुक्यातील 750 शिक्षकांना त्या ठिकाणी आम्ही पुरस्कार प्राप्त म्हणून त्यांचा गुणगौरव केला आहे. शिक्षकाबरोबर शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक शिक्षक असतील, प्राथमिक शिक्षक असतील आणि शिक्षक कर्मचारी, या शिक्षक कर्मचारी म्हणजे त्यांच्याशिवाय त्यांचा देखील हायस्कूलला त्यांचा खूप मोठा सहकार्य होतं, मदत होती आणि तो एक ते घटक आहे या प्रोसेसमधला, पण त्यांचं देखील आम्ही गुणगौरव करत असतो. अशा शिक्षण खात्यामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं अशा गुणवंत शिक्षकांना त्या ठिकाणी सन्मान करून त्यांना पुरस्कार देऊन भविष्यकाळामध्ये त्यांनी जोमाने काम करतील या अपेक्षा आहेत, परंतु चांगले नागरिक घडवतात, अधिक त्या ठिकाणी जोमानं उत्साहानं काम करतील हीच त्याच्यामागची आमची धारणा आहे. आणि म्हणून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आम्ही 4 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्या घेत असतो. ह्या वर्षी देखील 4 सप्टेंबर 2025 रोजी हा कार्यक्रम आमच्या हिवरे विद्यालय, आमच्या संस्थेचं विद्यालय हिवरे गुरुवर्य नारायण महाराज माध्यमिक विद्यालय या विद्यालयाच्या हॉलमध्ये सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे.
माध्यमिक शिक्षण प्रमुख डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या शुभ हस्ते आणि पुरंदरचे तहसीलदार विक्रमसिंह राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. पुनश्च या निमित्तानं आमच्या गुणवंत ज्यांना आम्ही सत्कार करणार आहोत अशा सत्कार मूर्ती शिक्षकांचं मी अभिनंदन करतो. त्यांना पुढील कार्यकाळ पुढील चांगलं त्यांच्या हातून चांगलं काम घडावं याकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद.